गुड मॉर्निंग सर्व मित्रांना. मी आता आलो आहे मार्केटला. मी घरून निघण्याचा व्हिडिओ नाही बनवला, कारण प्रत्येक वेळेस तेच ते दाखवणं जरा हे वाटतं मला, म्हणून मी नाही दाखवलं ते. आता जस्ट डायरेक्ट मी मार्केटला आलेलो आहे, हे दाखवलं आहे. मार्केटमध्ये बघा पाऊस पडून गेलेला आहे आणि खूप चिकचिक आहे. म्हणजे पावसा पाऊस कधी जाईल असे सर्व लोक वाट बघतात. मी आता आमच्या जागेवरती आलो आहे. हे बघा, हे हमाल लोकांनी गाड्या लावलेल्या आहे आणि मी आलो आहे जागेवरती.
हा, कसा गिलके लावतोय.
बघा, हा अजय आहे, हा गिलका भरतोय. काय काढलं गिलकं अजय?
हो, गिलक सध्या तर मार्केट त्याचं चालू आहे सहाशे साडेपाचशे आणि आम्ही पाचशे रुपयाला देणार आहे. सुपर माल आहे आमचा, तुम्ही बघू शकता माल. माल आणि भरती आणि भरतीचाच पैसा.
माल किती आहे? हे घे ना बदला, पाचशे रुपये.
घेशाल तर खाशाल.
हां, कुठे मागे ठेव.
मामा, गिलक लागेल का तुम्हाला? हो आलो तो लो, जल्दी आओ.
आमच्याकडे बदला वांग आहे. त्यानंतर इथे पिकेडोर आहे. हे आपलं जळगाव भरता वांग आहे, कारले आहे, त्यानंतर वाल आहे, दोडका आहे, वांगे आहे.
मग काय दुसरं काय आहे का?
ह्या काय भाव केला मग बाई?
ए हे लो बॅटरी.
सहाशे होईल का? हा,
तुझा व्हिडिओ काढतो ना.
तुम्ही बघू शकता कसे आमचे पाण्या पावसात आला असते आणि आम्ही कसे दिवस काढतोय.
पाण्या पावसाची हाल असते का
आता आमचा खानदानी धंदा असल्यामुळे आम्हाला यायलाच लागतं, करावंच लागतं.
अशा प्रकारे? आणि करावंच लागतं.
ही जनसेवा आहे आमची.
तुम्ही मार्केटला नाही आले तर मार्केट गाजत नाही.
आम्ही लोकांची जनसेवा करतो मनापासून, म्हणून देव आमच्यावर चांगलं लक्ष ठेवतो.
हां का, बरोबर आहे. मार्केट कमिटीने ऐकलं ॲक्च्युली फायनली आमचं. आणि आमची तिथे जागा होती, तिथे ना स्ट्रीट लाईट खराब झालेला होता, तर तो त्यांनी चेंज करून दिलेला आहे. आणि त्यामुळे तिथे बघा किती सुंदर असा प्रकाश दिसतो आहे. असं वाटत नाही रात्रीची रात्री दोन अडीचची गो गोष्ट आहे. एकदम व्यवस्थित माल दिसतो, प्रकाश आहे तिथे, त्यामुळे माल पण व्यवस्थित राहतो आपला, चोऱ्यामाऱ्या होत नाही. आणि मेन म्हणजे ना सर्व गोष्टींवरती लक्ष राहतं. आणि दुसरी गोष्ट त्याचप्रमाणे की आपले जे पण गिऱ्हाईक आहेत त्यांना आपला माल व्यवस्थित दिसतो. माल दिसल्यामुळे त्यांना म्हणजे चॉईस करायला चांगला ऑप्शन भेटतो. आणि त्यामुळे काय होतं की आपला माल फटकन जातो. म्हणजे ही एक आहे ना आपल्या एक बिझनेसमधली एक आहे ना स्ट्रॅटजी असते की आपण जर माल एकदम व्यवस्थित आणि फ्रेश जागेवरती ठेवला किंवा प्रकाशामध्ये ठेवला तर माल चॉईस करायला अवघड जात नाही गिऱ्हाईकाला.
खूप चिखल आहे इथे, पावसाळा काय करावं आता.
कोणी आहे का त्याचा मालक? माल विकून झाला माझा. मी खूप मेहनत घेतली होती माल विकण्यासाठी. पाचशे रुपये भावाने मी हे विकले गिलक.
म्हणजे तू दोनशेचे वांगे सातशे रुपयाने विकलेले आहे.
असं नसतं होत.
तसंच असतं आम्हाला माहिती, तुम्ही लोकांना येड्यात काढत्या.
शेत शेतकरी पण काही असे नसतात. व्हिडिओ चालू आहे. तर आम्ही घेतलं होतं साडेचारशे रुपयांनी, चारशे सत्तर रुपयांनी विकले मी गिलक. वीस वीस रुपये कमवले. अशा मी दहा जाळ्या विकले आणि दहा जाळ्यांमध्ये मी शंभर रुपये कमावले, दोनशे रुपये कमावले.
दोनशे रुपये, दोनशे रुपये. हा,
आता तुम्ही बघत असाल, रात्री तीन वाजेपासून येतो मी पोटासाठी, तर आतापर्यंत मी हे काय हे बाय आधी बघ.
किती बिकट परिस्थिती आहे. रात्री पहाटे तीन वाजता पोरे येऊन थांबलेले. जे चहा सुद्धा नाही आम्हाला, चहा सुद्धा भेटेल ना आज.
मार्केटमध्ये अशीच मजाक मस्ती करत असतात सर्व एकमेकाशी. आणि ठीक आहे, मी आता आलो आहे आमच्या गाळ्यावरती. आता गाळ्यावरती बघा, आमचा जो मा माल उरलेला आहे तो माल मी सर्व आता लावून घेतो आहे त्या हमालाकडून. एक ताईंची कमेंट आली होती मला की तुम्ही जाळ्या कशा ओळखता. आता हे बघा, या जाळीवरती ठोसरे असं इंग्लिशमध्ये लिहिलेलं आहे आणि ह्या बघा पिंजारी म्हणून हे मराठीमध्ये लिहिलेलं आहे. आणि म्हणजे कसं आहे, सर्वांच्या जाळ्या ह्या अशा समोरासमोरच ठेवलेल्या असतात आणि त्या जाळ्यांवरती असं नाव लिहिलं आहे, कोणाचं ठोसरे आहे, त्यांच्यावरती पिंज पिंजारी आहे. आता शेतकरी असं तर एखाद्या शेतकऱ्याचं नाव जर श्रीराम असेल तर श्रीराम लिहितो, नाही तर ते त्यांचं नावाचं इनिशियल लिहितात. म्हणजे आता माझं सपोज नाव आहे हर्षल रघुनाथ सूर्यवंशी आहे, तर मग आ एच आर एस असं लिहितात. असं खूप सारे लोकं आहे ना, त्यांच्या त्यांच्या इनिशियलप्रमाणे सुद्धा जाळ्यांवरती लिहितात. आता हे बघ, ही डॉगी आहे मार्केटमध्ये, तर ती इतकी खेळते ना सर्वांशी की बस कधी. तर ती ज्या जिथे पण तिने मला बघितलं, ती रोज मला आहे ना आमच्या गाळ्यावरती सकाळी सकाळी भेटायला येते. ज्या अशा प्रकारे आजचा माझा मार्केटचा दिवस संपला आहे. आणि तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा मला. आणि त्यानंतर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, की कारण व्हिडिओ बनवायला खूप मेहनत लागते. धन्यवाद मित्रांनो.